असं म्हणूया की सगळी घटना जी आहे माझ्याकडून ऐकलेलं आहे नाही इतरांकडून ऐकून कसं काय तुम्ही बोलू शकता इतरांनी जर शेण खाल्ल्याची बातमी दिली तर शेण खाल्ल्याच्या बातमीवर त्या शिक्कामोर्तव करणार आहेत का नीलम गोरे म्हणजे कोणी गल्लीतली लल्लू पंजू बाई आहे निलम गोरे पक्षाने ज्यांना चार वेळाची आमदारकी दिली आणि ज्यांना विधान परिषदेच्या सभापती पदापर्यंत पोहोचवलं अशा एका महिलेकडून आलेलं वक्तव्य आहे त्यामुळे त्यांचं वक्तव्य इतकं बेसलेस आणि इतकं बेताल असू शकत नाही त्यांनी त्यांचं म्हणणं सिद्ध करावं लागेल ते कोर्टात सिद्ध करावं लागेल अन्यथा नाक घासून माफी मागावी संजय आहे किंवा नम कराम आहेत संजय राऊत असं म्हणाले की मी त्या पदावरती बोललो नाही व्यक्तीवरती बोललो एखाद्या महिले विषयीत शब्द वापरलं एक लक्षात घ्या ऐका ऐका हे बंद करामध्ये मध्ये चंद पडळकर आणि सदाभाऊ खोतला जेव्हा पाठवला आणि पवार साहेबांच्या आजारावर आणि त्यांच्या चेहऱ्यावर अत्यंत गलिच्छ भाषेत टिप्पन झाल्या त्यावेळेला फिरी फिरी हसणारे हेच भाजपाई होते ना आणि त्यावेळेला सुसंस्कृत आठवली नाही यांना सुप्रिया सुळे यांच्याबद्दल भिकारचोड शब्द वापरणारे अब्दुल सत्ताराला मंत्रीपद देताना तेव्हा सुसंस्कृतता आठवली नाही पूजा चव्हाणच्या बलात्काराचा आरोप असताना संजय राठोडला मंत्रीपद देताना सुसंस्कृतपणा ना आठवलं नाही सुषमा अंधारेबद्दल अत्यंत गलिच्छ भाषेत बोलणारा वाचा शिवराय संजय शिरसाट त्यावेळेला तुम्हाला सुसंस्कृतपणा ना आठवलं नाही बात निघले की तो दूर तलज जाय नीलम गोरे आमचं देणं लागतात कर्तृत्व नसताना अनेक लोकांची संधी अडवून निलम गोरेंनी अनेक पद उपभोगली मला अशी वेळ त्यांनी आणू नये कि मी पत्रकार परिषद घेऊन भारी बहुजन महासंघापासून आय रिपीट वन्स अगेन भारी बहुजन महासंघामध्ये प्रकाश आंबेडकरांच्या सहकारी म्हणून काम करत होत्या तेव्हापासून ते, ते आतापर्यंत त्यांनी काय काय केलं काय काय नाही केलं या सगळ्या गोष्टी मला बाहेर काढाव्या लागतील आणि त्याची साक्ष देणारे असंख्य लोक आहेत प्राध्यापक महेंद्र कांबळे असतील जयदेव गायकवाड असतील उषा दराडे असतील किंवा कितीतरी चळवळीतले लोक आहेत अगदी आमदार पाशा पटेलांचा काल फोन आलो पाशा पटेलांनी म्हणा आयला इतकं दिल्यावर कसं काय बहिणी इतकं बेताल वक्तव्य करावं म्हणजे कुणालाही हे वक्तव्य पटलेलं नाही चळवळीतले अनेक लोक त्यामुळे नीलम गोरेंनी बोलताना इथून पुढे थोडासा आपल्या वयाचा पदाचा आब राखावा